उदापूर डिंगोरेमधील खूप लोकांचा या ठिकाणी प्रवेश घडून आणलेला आहे. स्वतः तुम्ही किंग मेकर आहात, काय सांगाल?
खरं तर आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे खरं तर यांच्या माध्यमातून खरं तर डिंगोरे उदापूर मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने विकास कामाच्या जोरावर आज खऱ्या अर्थाने अनेक लोकांचे प्रवेश खरं या ठिकाणी होत आहेत. खरं तर डिंगोरे उदापूर मतदारसंघामध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल एवढेच तुम्हाला मी सांगेल.
जिल्हा परिषदेचे उमेदवार, पंचायत समितीचे आणि बाकीचे अजून उमेदवार आम्हाला कळलेले नाहीत. नक्की कोणते उमेदवार आहेत?
खरं तर आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार खरं तर सिंधुताई कैलास गारे आणि पंचायत समितीचे उमेदवार रेश्माताई महेंद्र सदाकाळ आणि खरं तर त्या भागातले आमचे उमेदवार खरं तर आमच्या त्या मेमानेताई म्हणून त्या ठिकाणी आहेत. असं आमचं डिंगोरे उदापूर मतदारसंघाचे हे तीन उमेदवार आम्ही आज आमदार साहेबांनी खरं तर आज डिक्लेअर केलेलं आहे त्यांना.
प्राध्यापक संजय मेमाने म्हणून यांच्या एक सहपत्नी होत्या.
हो.
त्यांचं मग काय पक्षातून बाहेर जाणार की काय नाराजी नाट्य नाही ना?
नाही नाही नाही, तसं काही विषय नाही.
खरं पाहायला गेलं तर उदापूर डिंगोरे गटामध्ये राष्ट्रवादीमध्ये जे तिकिटाची जे चर्चा चालू होती, त्यानंतर काही फायनल तिकीटे झाले आहेत. राष्ट्रवादीमध्ये देखील गट तुमच्यामध्ये येऊ इच्छित आहे, काय तथ्य आहे?
खरं तर आम्हाला खरं तर आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन आणि खऱ्या अर्थाने धनुष्यबाणाचा या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होईल. आम जनता, सर्वसामान्य जनतेच्या वतीने मी खरं तर एवढीच विनंती करतो. आम्हाला खात्री आहे धनुष्यबाणाचा जिल्हा परिषद होईल.
डिंगोरे उदापूर गटातील काही राष्ट्रवादीचे अजून काही पदाधिकारी आपल्याकडे येऊ पाहत आहेत किंवा काही पक्षप्रवेश बाकी आहे का?
खरं तर उद्याचा दिवस आमच्या हातामध्ये आहे. अनेक लोक आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्यांनाही आम्ही खरं तर शिवसेनेमध्ये स्वागत करूया.